मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही फुलशेती मधल्या टॉपच्या वेरायटी ज्या आपल्याला पावसाळ्यामध्ये लागवड करायच्या आहे आणि भरघोस असं उत्पन्न घ्यायचं आहे. तर चला मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करू. नंबर एकची व्हेरायटी म्हणजे शेतकरी मित्रांनो गुलाब. गुलाब या पिकाची लागवड जी आहे साधारणतः आपल्याला जून ते ऑगस्ट या महिन्यामध्ये करायची आहे. उत्तम पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे याच्यासाठी आणि पाण्याचा अंदाज घेऊनच हे आपल्याला लागवड करायची आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्याला लग्नामध्ये आपण पार्टीमध्ये बुके देतो किंवा हार वगैरे बनवतो नवरदेवाच्या गाडीला सजवण्यासाठी, तसेच काही डेकोरेशनसाठी गुलाबाची आपल्याला हे होते, मदत होते. नंबर दोनवरती येतं शेतकरी मित्रांनो शेवंती. शेवंती या फुलपिकाची लागवड जी आहे आपल्याला साधारणतः पावसाळ्यामध्येच करायची आहे, पण जून ते जुलै या महिन्यामध्ये करायची आहे. आणि त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो जमीन जी आहे ती आपल्याला मध्यम किंवा भारी अशीच जमीन लागते. हलक्या जमिनीमध्ये साधारणतः येत नाही, येते म्हणा, पण त्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं होईल की फुलाची जी वाढ आहे ती छोटी होईल. साधारणतः एवढं फुलं राहते तर छोटी होईल वाढ. आणि याचा जो वापर आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला गजरा बनवण्यासाठी किंवा हार बनवण्यासाठी प्रामुख्याने केला जातो. नंबर तीनवरती येतं शेतकरी मित्रांनो जरबेरा. जरबेरा या फुलाची जी लागवड आहे साधारणतः आपल्याला जून ते ऑगस्ट या महिन्यामध्ये करायची आहे. जरबेरा हे फुल प्रामुख्याने आपल्या विदर्भामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये दिसत नाही, महाराष्ट्राच्या बाहेरून ते बोलावलं जातं. पण त्याचा जो प्रामुख्याने वापर आहे तो आपल्याला कार डेकोरेशनसाठी किंवा पार्टीमध्ये डेकोरेशनसाठी प्रामुख्याने केला जातो. याच्यासाठी जी जमीन आहे शेतकरी मित्रांनो ते आपल्याला मध्यम किंवा भारी हेच घ्यायची आहे. हलक्या जमिनीमध्ये ते जरबेरा जातीचं जे फूल आहे ते येत नाही. त्याचा साधारणतः रंग जो आहे शेतकरी मित्रांनो लाल, हिरवा, पिवळा अशा मोठ्या साईजमध्ये फूल असते. आपल्या चॅनलवरती ते तुम्हाला समोर दिसतही असेल तर बघू शकता. आपली जी चार नंबरची व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो ती आहे लिली. लिली याची जी लागवड आहे ते आपण पावसाळ्यामध्येच करणार आहोत, पण याचा लागवडीचा जो हंगाम आहे तो यावेळेस थोडा वेगळा आहे. वेगळा म्हणजे आपल्याला जून, जुलै आणि ऑक्टोबर या तीन महिन्यामध्ये आपल्याला त्याची लागवड करायची. याचा प्रामुख्याने वापर जो आहे शेतकरी मित्रांनो तो हार बनवण्यासाठी, तसेच आपण घरी काही फोटो वगैरेला लावायसाठी हार आणतो, सण उत्सवाला हार आणतो, त्याच्यासाठी केला जातो. याच्यासाठी जी जमीन आहे शेतकरी मित्रांनो प्रामुख्याने आपल्याला मध्यम, हलकी तेही जमून जाते आणि भारी जर असेल तर उत्तम होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो या आहे पावसाळ्यामध्ये लागवड केल्या जाणाऱ्या चार फुलपिकाच्या जाती ज्या आपण सांगितल्या. पावसाळ्यामध्ये तुम्ही या जातीमधली कोणतीही जात लागवड करू शकता, आपल्याला भरघोस असं उत्पन्न मिळेल. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल शेतकरी मित्रांनो तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे, ते सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या. त्याच्या साईडला बेल आयकॉनचा ऑप्शन आहे, तिथे ऑलवरती क्लिक करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा. पुढं पुढं कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.